नमस्कार. ग्रामपंचायतीचा कर गोळा करणं आणि त्याचं व्यवस्थापन करणं हे बरंच किचकट काम असू शकतं. पण विचार करा, हेच काम जर अगदी सोपं, वेगवान आणि पूर्णपणे डिजिटल झालं तर कसं होईल? आज आपण ग्रामनिधी थ्री पॉईंट बद्दल जाणून घेणार आहोत. ही एक अशी आधुनिक प्रणाली आहे जी बरोबर हेच काम करते. चला, एका महत्त्वाच्या प्रश्नापासून सुरुवात करूया. सध्या आपल्या अनेक ग्रामपंचायतींमध्ये जी कर प्रणाली वापरली जाते ती खरंच आजच्या डिजिटल युगाच्या गरजा पूर्ण करते का, यावर आता विचार करण्याची वेळ आली आहे. याचं कारण अगदी स्पष्ट आहे. आजच्या काळात अचूकता, वेग आणि कार्यक्षमता याला खूप महत्त्व आहे. नागरिकांना जलद आणि पारदर्शक सेवा हव्या आहेत आणि त्या द्यायच्या असतील तर संगणकीकरण हाच एकमेव आणि सर्वोत्तम पर्याय आपल्यासमोर आहे. चला तर मग या सगळ्या आव्हानांवर एक स्मार्ट उपाय उपलब्ध आहे, त्याच्याबद्दल जाणून घेऊया. आणि तो उपाय आहे ग्रामनिधी. तर मग हा ग्रामनिधी म्हणजे नक्की आहे तरी काय? अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर हे एक ऑनलाईन सॉफ्टवेअर आहे. याचं मुख्य काम काय, तर ग्रामपंचायतीची जी कर आकारणी आणि वसुलीची संपूर्ण प्रक्रिया आहे ना, तिला संगणकीकृत करणं. म्हणजेच सगळं काम अधिक सोपं आणि वेगवान बनवणं. ही प्रणाली तीन महत्त्वाच्या तत्वांवर आधारलेली आहे. पहिलं, हे ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्ननुसार बनवलेलं आहे, त्यामुळे ते पूर्णपणे कायदेशीर आहे. दुसरं, हे वापरायला अत्यंत सोपं आहे. आणि तिसरं, हे जलद असण्यासोबतच नागरिकांच्या माहितीसाठी पूर्णपणे सुरक्षित आहे. आता आपण हे पाहूया की हे सॉफ्टवेअर प्रशासनाचं एक सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे कर आकारणीचं काम कसं सोपं करतं. हे सॉफ्टवेअर वापरायला किती सोपं आहे हे या तीन सोप्या टप्प्यांवरून लगेच लक्षात येतं. मालमत्तेची नोंदणी फक्त काही मिनिटांत पूर्ण होते. पहिल्यांदा गाव आणि प्रभागाची माहिती टाकायची, मग मालमत्तेचा तपशील जोडायचा आणि बस, तिसऱ्या टप्प्यात कर आकारणी लगेच तयार. आणि यात एक विशेष गोष्ट आहे, यात अधिक तपशील नोंदवण्याची सोय आहे, पण ती बंधनकारक नाही. म्हणजे मालमत्तेची चतुर्सीमा, कुटुंबातील सदस्यांची माहिती किंवा आवास योजनेसारख्या सरकारी लाभांची नोंद ठेवली तर भविष्यात अहवाल बनवण्यासाठी किंवा योजना राबवण्यासाठी ही माहिती खूप उपयोगी पडू शकते. आणि यातला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नमुना नऊ आणि दहा सारखी महत्त्वाची कागदपत्र बनवण्याची प्रक्रिया पूर्णपणे बदलून जाते. पारंपरिक पद्धतीत जिथे खूप वेळ जायचा आणि चुका होण्याची शक्यता असायची, तिथे ग्रामनिधीमध्ये हे काम आपोआप आणि अगदी अचूक होतं. इतकंच नाही तर थकबाकीची रक्कमही पुढच्या वर्षासाठी ऑटोमॅटिकली पुढे घेतली जाते, त्यामुळे हिशोब नेहमीच बरोबर राहतो.
बरं, एकदा कर आकारणी झाली की येतो तो महत्त्वाचा टप्पा, म्हणजे कर वसुली. चला पाहूया यासाठी ग्रामनिधीमध्ये कोणती आधुनिक साधनं आहेत.
या प्रणालीचा उद्देश फक्त नवीन टेक्नॉलॉजी वापरणं नाहीये, तर ग्रामपंचायतीची आर्थिक बाजू मजबूत करून तिची कार्यक्षमता वाढवणं हा यामागचा खरा हेतू आहे. या प्रणालीमुळे नागरिकांना एक खूप मोठी सोय मिळते. आता ग्रामपंचायत कार्यालयात येण्याची गरजच नाही. घर बसल्या किंवा खरं तर कुठूनही credit card, debit card, net banking, अगदी गुगल पे कशाचाही वापर करून कर भरणं एकदम सोपं होऊन जातं. आणि प्रशासनासाठी सुद्धा हे खूप सोपं आणि सुरक्षित आहे. ऑनलाईन भरलेली रक्कम थेट ग्रामपंचायतीच्या बँक खात्यात जमा होते. यामुळे कारभारात पारदर्शकता वाढते आणि प्रत्येक व्यवहाराची स्पष्ट नोंद राहते. जे कर्मचारी प्रत्यक्ष फील्डवर जाऊन कर वसुली करतात त्यांच्यासाठी तर खास अँड्रॉइड पीओएस मशीनची सोय आहे. या मशीनमुळे ते घरोघरी जाऊन कर गोळा करू शकतात, जागेवरच मीटर रीडिंग घेऊन बिल तयार करू शकतात. सोपा मराठी इंटरफेस आणि पैसे मिळाल्यावर मिळणारी ऑडिओ सूचना यामुळे त्यांचं काम अधिक सोपं आणि विश्वासार्ह होतं. आता कोणतंही नवीन तंत्रज्ञान स्वीकारताना सुरक्षितेबद्दल आणि नंतर मिळणाऱ्या मदतीबद्दल प्रश्न मनात येणं स्वाभाविक आहे. ग्रामनिधी या दोन्ही गोष्टींची पूर्ण काळजी घेते. हे सॉफ्टवेअर Synergy Systems नं विकसित केलं आहे, जे संगणकीकरण क्षेत्रातलं एक अनुभवी नाव आहे. त्यांची I T तज्ज्ञांची टीम ग्राहकांना चांगली सेवा देण्यासाठी आणि समाधानकारक परिणाम देण्यासाठी ओळखली जाते. पण एक महत्त्वाचा प्रश्न उरतोच की हे सॉफ्टवेअर आणि त्यातली सगळी माहिती सुरक्षित आहे का? याचं उत्तर आहे हो, नक्कीच. ह्या प्रणालीमध्ये अत्यंत उच्च दर्जाची सुरक्षा व्यवस्था वापरण्यात आली आहे. ती जागतिक I T सुरक्षा मानकांचं पालन करते. याचाच अर्थ ग्रामपंचायतीची आणि नागरिकांची माहिती पूर्णपणे सुरक्षित राहते. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सॉफ्टवेअर वापरायला सुरुवात करायची असेल तर त्याची प्रक्रिया किती सोपी आहे ते पाहूया. अनेकांच्या मनात प्रश्न येतो की हे सॉफ्टवेअर मोबाईलवर वापरता येतं का? कारण कर्मचारी कधी ऑफिसमध्ये असतात तर कधी फील्डवर. आणि याचं उत्तर आहे हो. ही प्रणाली मोबाईल ब्राउझरवर तर सहज वापरता येतेच, पण प्ले स्टोअरवर तिचं एक स्वतंत्र ॲप्लिकेशनसुद्धा उपलब्ध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की जर वापरताना काही अडचण आली किंवा मदतीची गरज लागली तर काय करायचं? याचीही काळजी घेतली आहे. ग्रामपंचायत कार्यप्रणालीचा अनुभव असलेले प्रादेशिक समन्वयक प्रत्येक विभागात उपलब्ध आहेत. ते वापरकर्त्यांच्या सर्व शंकांचं निरसन करून पूर्ण सहकार्य देतात. तर ग्रामपंचायतीचं काम संगणकीकृत करून कारभारात अधिक पारदर्शकता आणि वेग आणायचा असेल तर आजच संपर्क साधता येईल. स्क्रीनवर दिलेल्या नऊ चार शून्य तीन शून्य तीन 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 आठ तीन या क्रमांकावर कॉल करता येईल. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून गाव पातळीवरचं प्रशासन अधिक सक्षम बनवणं हेच तर खऱ्या अर्थानं स्मार्ट गव्हर्नन्स आहे.